आज आपल्याला काहीतरी चटपटीत आणि चटकदार खाण्याची इच्छा होत आहे, बरोबर ना? तर इथे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्त अशी रेसिपी आणि आपल्याला आज बनवायची आहे पावभाजी. तर तुम्ही पाहू शकता रंग काय मस्त आलेला आहे आपल्या भाजीला आणि तव्यावर जशी आपण बनवतो ना अगदी तशीच आणि स्ट्रीट स्टाईल आणि तीही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आपल्याकडे घरात जे साहित्य असतं त्याच्यापासूनच ही पावभाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता पाव पण काय मस्त आपला भाजला गेलेला आहे आणि जेव्हा हा पाव आपण पावभाजीसोबत खातो ना, मस्त पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. आणि अशी ही पावभाजी आपल्याला कशी बनवायची ते पाहायचं आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पावभाजी बनवण्यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी फ्लावर, पत्ताकोबी, सिमला मिर्च आणि एकदम फ्रेश असा वाटाणा किंवा मटार घेतलेला आहे. तर इथे सिमला मिर्चमध्ये मी काही सिमला मिर्च अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि काही अशी मोठी कट करून घेतलेली आहे. याच्यासोबतच आता इथे मी बटाटा त्याची साल काढून अगोदर त्याला स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याला असा कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे. नंतर इथे मी बीट घेतलेला आहे. तर आता एक कुकर घ्यायचा, त्याच्यामध्ये ह्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी बटाटे घालून घेते. त्याच्यानंतर बाकीच्या राहिलेल्या भाज्या पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला ह्या सर्व भाज्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व भाज्या कुकरमध्ये घालून घेते आणि याला आपल्याला साधारण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक एक करून आपल्या भाज्या घालून झाल्या. आता सर्वात शेवटी इथे मी बीट घालते. तर बीट घातल्यामुळे एकतर आपल्या भाजीला रंग पण खूप छान येतो आणि खाण्यासाठी आपल्याला पौष्टिक पण होते. तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आणि 1 चमचाभर मीठ घालून याच्या आता 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता कुकर आपला थंड झाला. नंतर ह्या भाज्या मी बाजूला काढून घेतल्या. तर तुम्ही कुकरमध्ये पण ह्या भाज्या मॅश करून घेऊ शकता, परंतु माझा कुकर हा थोडा उंच होता, त्याच्यामध्ये हात माझा पोहोचत नव्हता व्यवस्थित, त्याच्यामुळे मी ह्या भाज्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने त्याला मॅश करून घेत आहे. तर साधारण 5 ते 7 मिनिटात हे छान असं व्यवस्थित मॅश करून होतं. बीट घातल्यामुळे याचा रंग पण छान असा येतो आणि आपल्याला फोडणी घातल्यानंतर पण याला मॅश करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे मॅश नाही झालं तरी चालेल. तर आता आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेते. नंतर इथे घालायचे आपल्याला जिरे. तर इथे मी 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे छान फुलल्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि सोबतच आपल्याला याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेली सिमला मिर्च ती पण घालून घ्यायची आहे. आता याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आपला सोनेरी रंगावर येईपर्यंत त्याला छान असं परतून घ्यायचं. नंतर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट पण घालून घेतली आणि याला पण छान असं परतून घेतलेलं आहे.
तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात भाज्या अवेलेबल आहेत. तसेच आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये ह्या सर्व भाज्या पाहूनच काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा पण होते, त्यासाठीच आज मी इथे पावभाजी बनवलेली आहे. तर आपली पावभाजीला अशी रिचनेस येण्यासाठी इथे मी 2 चमचे तूप घालून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही ते बटर पण घालू शकता. आता तूप घालून परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मी इथे 1 चमचा हळद घालून घेतली. त्याच्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. लाल तिखट घालून झाल्यानंतर आपल्याला पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे मी हा पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर साधारण 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यामध्ये पावभाजी मसाला घालून घ्यायचा. तर इथे मी ज्या पद्धतीने तुम्हाला पावभाजी बनवायची दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्ही एकदा बनवून पहा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल. आणि नंतर तुम्ही माझ्या चॅनलवरती येऊन मला कमेंट करून सांगाल, ही तुम्हाला मी गॅरंटी देते. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असा रंग आलेला आहे आपल्या सर्व मसाल्यांना. आता याच्यामध्ये आपल्याला मगाशी मॅश करून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं मी सर्व मॅश करून घेतलेल्या भाज्या घालून घेते. थोडंसं याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच तुम्हाला दिसत असेल, जेव्हा आपण हे मसाले परतून घेतले आणि त्याच्यामध्ये हे भाज्या मिक्स करून घेतल्या तर आपल्या भाजीला रंग किती मस्त आलेला आहे. आपण जशी तव्यावर बनवतो किंवा बाहेर आपण हॉटेलमध्ये खायला जातो तेव्हा पण त्याचा रंग आणि त्याची रिचनेस जशी असते तशीच अगदी आपल्याला घरच्या घरी पावभाजी बनवता येऊ शकते. इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर थोडी दाटसर कन्सिस्टन्सी वाटत होती म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी घालून घेतलं. काय होतं, पावभाजी थोडी थोडी थंड होत यायला लागली की ती आणखी दाटसर होते, त्याच्यामुळे शिजवत असताना थोडंसं आपल्याला पातळच ठेवायचं आहे. तर चवीपुरतं इथं मी मीठ घालते. तर पहा, मी भाज्या शिजवून घेत असताना पण 1 चमचाभर मीठ घातलं होतं आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट बनवताना पण मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि ही भाजी छान अशी शिजवून घेतली. तर इथे पाहू शकता 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवल्यानंतर याचा रंग आणि याची कन्सिस्टन्सी पण तुमच्या लक्षातच येईल. तर अशी ही आपली पावभाजी इथे बनवून तयार झालेली आहे आणि सगळ्या घरामध्ये अगदी याचा सुगंध दरवळत आहे.
पाहताच तोंडाला पाणी सुटणारी आणि जेव्हा आपण ही खायला घ्याल ना, अगदी प्लेट चाटून पुसून खाल अशी ही आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. आता थोडंसं याला मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला जर वाटत असेल की याच्यामध्ये काही भाज्या तशाच राहिलेल्या आहेत तर तुम्ही भाजी बनवून तयार झाल्यानंतर पण याला अशा पद्धतीने थोडंसं मॅश करून घेऊ शकता. तर इथे मी तेच करत आहे, थोडंसं मॅशरने याला मॅश करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला मॅश करून झाल्यानंतर याच्यामध्ये फ्रेश अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कोथिंबीर घातल्यामुळे आणखीनच छान चव येते आपल्या भाजीला. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता दिसायला काय मस्त आपली ही पावभाजीची भाजी बनवून तयार झालेली आहे. याला व्यवस्थित छान मिक्स करून थोडंसं मी झाकून ठेवत आहे. आणि नंतर आता इथे आपल्याला याच्यासाठी लागणारे पाव ते पण भाजून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतला, याच्यावरती पण मी थोडंसं तूप घालून घेते. तर तुपाऐवजी तुम्ही ते बटर पण घेऊ शकता. आणि आपण जी भाजी बनवली ना ती भाजी याच्यावरती थोडीशी घालून घ्यायची आणि मस्त असा आपल्याला इथे पाव भाजून घ्यायचा आहे. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर पण मी इथे घालून घेतली आणि अशा पद्धतीने छान असा इथे पाव भाजून घेतलेला आहे. तर ही पाव भाजत असताना आणि पावभाजी बनवत असताना मला ते कधी खाईन असं झालं होतं आणि माझ्या घरात सर्वांनाच पावभाजी प्रचंड आवडते. तर ह्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर पाहू शकता आतून पण भाजल्यानंतर पाव काय मस्त असा दिसत आहे आणि खायला पण तेवढाच हा चविष्ट असा लागणार आहे. तर अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व पाव भाजून घ्यायचे आहेत. तर पावभाजीसाठी लागणारी भाजी बनवून तयार झालेली आहे आणि आपण पाव पण इथे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व पाव भाजून घ्यायचे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर पावभाजी इथे मी सर्व करत आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी किंवा याचा रंग एकदम मस्त असा आलेला आहे. आणि हे भाजलेले पाव, त्याच्यासोबत आपण इथे बारीक कट केलेला कांदा आणि याच्यासोबत लिंबू पण आपण घेतलेला आहे. आणि सर्वात शेवटी याच्यावरती आपण तूप घालून घेतोय. थोडंसं गार्निश करण्यासाठी बारीक कट केलेला कांदा साईडने पण घालून घेतोय आणि थोडीशी कोथिंबीर ही पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तर आता इथे आपली ही प्लेटिंग करून झालेली आहे आणि दिसायला एकदम भन्नाट अशी ही आपली पावभाजी दिसत आहे, खायला पण तेवढीच चविष्ट लागते. तर ही आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.